Kalwan News. Maharashtra दिन आणि कामगार दिनाचं औचित्य साधत कळवण तालुका प्रशासनातर्फे मतदान जनजागृतीसाठी आज बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये 150 दुचाकीस्वारांनी सहभाग घेतला. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी पुलकित सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीत तहसीलदार रोहिदास वारुळे, गटविकास अधिकारी निलेश पाटील, नगरपंचायतीचे मुख्याधिकारी नागेश येवले, पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट, गटशिक्षण अधिकारी बच्छाव तसेच तालुकास्तरीय सर्व कार्यालयाचे अधिकारी उपस्थित होते. या रॅलीचा समारोप कळवण शहरातील शिवतीर्थ येथे झाला. या ठिकाणी सर्वांना मतदान करण्याविषयी शपथ देण्यात आली. या प्रसंगी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी पुलकित सिंह यांनी दिनांक 20 मे रोजी होणाऱ्या लोकसभेच्या मतदानात जास्तीत जास्त सहभाग नोंदवून देशाची लोकशाही मजबूत करण्याचं आवाहन केलं आहे. Bureau report, Kalwan news, Kalwan. Kalwan आणि परिसरातील ताज्या बातम्या आणि महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कळवण न्यूज चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.